पंतप्रधान मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. मुंबई मेट्रो तीनचं उद्घाटन, नवी मुंबई विमानतळ क्षेत्रातील नयनाची पायाभरणी. ठाण्यातही विकास कामांचा धडाका. त्याआधी वाशिमच्या पोहरादेवीचं दर्शनही घेणार. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यात शेतकऱ्यांसाठी खुशखबर. नऊ कोटी शेतकऱ्यांना सुमारे वीस हजार कोटींचा पीएम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता मिळणार. मोदींच्या हस्ते वितरण. काँग्रेस नेते राहुल गांधी ही आज कोल्हापूर दौऱ्यावर. शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करणार. संविधान संमेलनातही उपस्थिती लावणार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज संभाजीनगर आणि Nashik च्या दौऱ्यावर. मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकांनंतर उत्तर महाराष्ट्रातील विधानसभांचाही आढावा घेणार. विधानसभेला मनसे स्वबळावर लढणार. काँग्रेस नेते आज उत्तर महाराष्ट्रातील इच्छुकांच्या Nashik मध्ये मुलाखती घेणार. काँग्रेसकडून विधानसभेसाठी जोरदार तयारी. काँग्रेस सर्वात जास्त जागा लढण्याची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भायखळा तालुका अध्यक्षावर अज्ञातांकडून हल्ला. हल्ल्यात सचिन कुर्मी यांचा मृत्यू. म्हाडा कॉलनीच्या मागच्या परिसरात हल्ला. Ahmednagar जिल्ह्याच्या नामांतराचा मार्ग मोकळा. अहिल्यानगर नामांतर करण्यास केंद्राची मंजुरी. राज्य सरकारनं पाठवला होता प्रस्ताव. राधाकृष्ण विखे पाटलांकडून केंद्राचे आभार. हरियाणा विधानसभेसाठी आज मतदान. एक हजाराहून अधिक उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार. विनेश फोगाटसह अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात.